हॅलो फ्रेंड्स, आज का स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक कथाच पाहणार आहोत. जसं की आपण नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या कथा पाहत असतो आणि त्या कथेतून आपण काही ना काही नक्कीच घेत असतो. तुम्हीसुद्धा ह्या कथेतून काही ना काही घ्यायला पाहिजे. तुमचे जीवन आहे ते खूप सुरळीत आणि छान झालं पाहिजे, इतकाच माझा हेतू असतो. म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये जास्तीत म्हणलं तर मी अशा कथा वगैरे सांगत असते. तर तशाच प्रकारे आता मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती पण आजच्या व्हिडिओमध्ये. तर ती कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, दुर्लक्ष तर अजिबातच करू नका. तुम्ही ही कथा नीट ऐका, शेवटपर्यंत पहा आणि मी अशी आशा करते या कथेतून तुमचं जीवन नक्कीच सुधारेल. तुम्हाला थोडी तरी म्हणजे तुम्हाला तुमचं आयुष्य सुरळीत करण्यासाठी थोडी तरी काहीतरी कल्पना भेटेल ह्या व्हिडिओतून, ह्या कथेतून, अशी मी आशा करते. चला तर मग आता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. तर जुन्या काळातील गोष्ट आहे. एक आटपाट नगरात दोन भाऊ राहत होते. ते दोघेही भाऊ श्रीमंत व्यापारी होते. दोघांचाही विवाह झाला होता आणि ते प्रेमाने एकत्र राहत होते. त्यांच्याकडे धनधान्याची कसलीही कमतरता नव्हती. दोघे भाऊ मिळून मिसळून व्यापार करत होते आणि आनंदी होते. त्या नगरात त्या दोघे भावा इतकं धनवान कोणीही नव्हतं. ही संपत्ती त्यांना त्यांच्या पूर्वजांकडून प्राप्त झाली होती. व्यापाऱ्याचे पूर्वज खूपच दयाळू आणि दानशूर होते. ते नेहमीच दान, धर्म, यज्ञ आणि भोजनदान करत होते. त्यांच्या दारात आलेला कधीही कोणताही व्यक्ती उपाशी जात नसे. ते नेहमी धार्मिक कार्य करत असत. पण हे दोघे भाऊ मात्र त्यांच्या अगदी उलट होते. ते फारच कंजूस होते. त्याच्या पूर्वजांची कोणतीच लक्षणे त्यांच्यामध्ये अजिबातच नव्हती. त्यांच्या पूर्वजांच्या पश्चात त्यांनी आयुष्यात कधीच दानधर्म केला नाही. त्यांनी कधीच धार्मिक कार्यामध्ये रुची घेतली नाही. कोणतेही धार्मिक कार्य केले नाही. धन गोळा केले पण त्याचा कधीही सदु सदुपयोग केला नाही. त्यांच्या दारात आलेला याचकाला त्याने कधीच दान केले नाही. भुकेने व्याकुळ झालेल्या व्यक्तीस भोजन दिले नाही. त्यांच्याजवळ आता भरपूर संपत्ती होती, पण त्याचे पूर्वज मात्र त्याच्यावरती खूपच नाराज झाले होते. पूर्वजांना आपल्या मुलांचा व्यवहार अजिबात आवडत नव्हता. धन कमवण्याच्या नादात ते इतके व्यस्त झाले होते की ते आपल्या पूर्वजांना देखील आता विसरले होते. त्यांनी हळूहळू आपल्या पूर्वजांचे श्राद्ध व पिंडदान करणे देखील बंद केले होते. त्यामुळे त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याची तृप्ती होत नव्हती आणि त्यामुळे ते खूप दुःखी झाले होते. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये त्या व्यापाऱ्याचे पूर्वज पृथ्वीत पूर्वज लोकांमध्ये एकत्र बसून चर्चा करू लागले.
आपले दुःख सांगू लागले. त्यांनी आपल्या मुलाला भेटण्याचा विचार केला आणि सगळे पूर्वज एकत्र येऊन धर्मराजाकडे गेले. धर्मराजाला हात जोडून प्रार्थना केली, हे धर्मराज, आमच्या मुलांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. धन कमवायच्या लोभामुळे ते आम्हाला विसरले आहेत, त्यामुळे आम्ही संतुष्ट होत नाहीत. कृपया आम्हाला आमच्या मुलाला भेटायला जाण्याची परवानगी द्या. आम्ही त्यांना समजावून काही वेळानंतर परत येऊ. तेव्हा धर्मराज म्हणाले, हे दिव्य आत्मा, तुम्ही तुमच्या मुलाला प्रत्यक्ष भेटायला जाऊ शकत नाही, पण तुम्ही त्यांच्या स्वप्नात जाऊन संकेत देऊ शकता. धर्मराजांचे बोलणे ऐकून पितृ आपल्या मुलांच्या स्वप्नात जातात आणि त्यांना संकेत देतात. सर्वात पहिले ते आपल्या मोठ्या फुला मुलाच्या स्वप्नात जातात आणि संकेत देतात, पण त्याचा मुलगा त्या संकेताला समजू शकत नाही. दुसऱ्या दिवशी तो त्या स्वप्नाला विसरून जातो आणि पितरांनी दिलेल्या संकेताला पूर्णपणे दुर्लक्ष करतो. त्यानंतर पितृ दुसऱ्या मुलाच्या स्वप्नात जातात, त्यालाही दर्शन देतात आणि संकेत देतात, पण तोही त्या संकेताला दुर्लक्ष करतो आणि विसरून जातो. आता अशा प्रकारे कोणीही आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेताचा अर्थ समजू शकला नाही. त्यामुळे सर्व पितृ पूर्णपणे नाराज झाले आणि क्रोधित होतात. त्यांना आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेताचा अर्थ समजू शकला नाही. पितृंनी स्वप्नात दर्शन दिल्यानंतर काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याच्या व्यापारामध्ये आता मोठे नुकसान होते. व्यापारामध्ये सतत नुकसान होत राहिले आणि हळूहळू त्यांचा सर्व व्यापार बुडाला, कारण त्याचे पितृ त्याच्यावरती नाराज झाले होते. त्यामुळे त्याची संपत्ती आता नष्ट झाली होती. हळूहळू भावंडामध्ये भांडण झाली. त्यांनी आपल्या पूर्वजांनी मिळवलेले सर्व जमिनी, संपत्ती आणि घर देखील विकून टाकले. आता अशा प्रकारे ते दोघेही भाऊ प्रगती करण्याच्या ऐवजी आता दरिद्री झाले होते. आता दोघे भाऊ वेगवेगळे राहू लागले. हे सारं पाहून दुसरीकडे पितृ खूप कष्टी होऊ लागले. पुन्हा एकदा ते धर्मराजाकडे जाऊन प्रार्थना करतात, हे धर्मराज, आम्हाला आमच्या मुलांची अशी दुर्दशा पाहवत नाही. तेव्हा धर्मराज म्हणाले, मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर धर्मराज एका ब्राह्मणांचे रूप घेतात आणि पृथ्वीवर येतात. त्यांनी त्या पितरांच्या मुलांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. धर्मराज ब्राह्मणांच्या रूपात असताना सर्वात पहिल्यांदा मोठ्या मुलाच्या घरी जातात. तो अंथरुणावर झोपलेला असतो, कारण आता त्याला अनेक प्रकारच्या रोगाने ग्रासलेले असते. व्यापाराची बायको ब्राह्मणाला बघताच त्याचे आदरातिथ्य करते, त्याला अन्न देऊ करते. त्यावेळी ब्राह्मण म्हणाला, पुत्री, तुझ्या घराला पितृदोष आहे आणि आणि याच पितृदोषामुळे तुझ्या नवऱ्याचीही दुर्दशा झाली आहे. तुझ्या नवऱ्याच्या कर्मामुळे तुमचे पूर्वज पूर्णपणे तुमच्यावर दुखावले गेले आहेत, त्यामुळे तुमची परिस्थिती अशी झाली आहे. ब्राह्मणांचे बोलणे ऐकून तो मोठा मुलगा म्हणाला, ब्राह्मण देवता, मी काय केले आहे की माझी अशी बिकट अवस्था झाली आहे? माझा भाऊ देखील मला सोडून गेला आहे. मी आता खूप कष्टी आहे. मला एकट्याला जीवन जगावे लागत आहे. तसेच मला अनेक रोगांनी घा ग्रासले आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, पुत्र, तू तुझ्या पूर्वजांना नाराज केले आहेस. तुझ्या पूर्वजांकडून तुला जी संपत्ती आणि पुण्य प्राप्त झालं होतं ते सर्व तू व तुझ्या भावाने नष्ट केले आहे. त्यामुळे तुझी आणि तुझ्या भावाची अशी दुर्दशा झाली आहे. तुझ्या पूर्वजांनी तुमच्या स्वप्नात येऊन कितीतरी वेळा संकेत दिले, पण तुम्ही त्या संकेताकडे दुर्लक्ष केले. तुम्ही आपल्या पूर्वजांचा अपमान केला, यामुळे तुमच्या सर्व वैभवाचा आणि धनाचा, मान सन्मानाचा नाश झाला आहे. ब्राह्मणाच्या या सांगण्यानंतर त्याला आठवले की त्याच्या स्वप्नात त्याच्या पूर्वजांनी त्याला दर्शन दिले होते. तो ब्राह्मणाला म्हणाला, तुम्ही सत्य बोलत आहात. माझ्या पूर्वजांनी माझ्या स्वप्नात येऊन दर्शन दिले होते, पण मी त्यांनीच दिलेल्या स्वप्नांचा अर्थ समजू शकलो नाही. तुमची कृपा झाली आहे. कृपया पूर्वजांच्या स्वप्नात दिलेल्या संकेताविषयी मला अधिक माहिती द्या. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, स्वप्नात पूर्वज आले तर त्यांचे काय संकेत आहेत हे मी तुला आज सांगतो. जर पितरांचा उद्धार झाला नाही तर ते प्रेत योनीमध्ये मृत्यूलोकात भटकत राहतात. ते भुकेले आणि तहानेने व्याकुळ झालेले असतात. आपल्या कुटुंबामध्ये प्रवेश करतात. जर मृत व्यक्ती तुमच्यासोबत स्वप्नात गप्पा मारताना दिसत आहे तर त्या मृत व्यक्तीचा आत्मा आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थितीत दिसत आहे किंवा रडताना दिसत आहे याचाच अर्थ येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या अडथळ्याला तोंड द्यावे लागू शकते. स्वप्नात पूर्वजांना आपण अन्न खाऊ घालताना दिसणं हा एक शुभ संकेत आहे. स्वप्नात एखादी व्यक्ती भूतकाळात मरण पावलेली दिसली आणि तो तुम्हाला आनंदी वाटत असेल तर हे पाहिल्यानंतर घाबरण्याची गरज नाही, कारण हे स्वप्न स्पष्टपणे सूचित करते की तो समाधानी आणि आनंदी आहे. जर मृत व्यक्ती स्वप्नात येऊन तुम्हाला आशीर्वाद देत असेल तर याचा अर्थ येणाऱ्या काळात तुम्हाला काहीतरी मोठे यश मिळणार आहे. एखादी मृत व्यक्ती वारंवार आपले नाव घेत असल्याचे स्वप्नात तुम्हाला दिसत असेल याचा अर्थ असा आहे की तो आपल्याला काहीतरी अप्रिय गोष्टीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करीत आहे किंवा येणाऱ्या संकटाची चाहूल देत आहे.
तुमच्या जवळची एखादी व्यक्ती आजारपणात मृत पावली असेल आणि ती जर तुमच्या स्वप्नात दिसत असेल तर याचा अर्थ होतो की त्या व्यक्तीचा जन्म आता चांगल्या ठिकाणी झाला आहे. पूर्वज जर स्वप्नात रागावलेले दिसत असतील तर याचा अर्थ ते तुमच्याकडे काहीतरी मागत आहेत. कदाचित या व्यक्तीची अपूर्ण राहिलेली इच्छा जी त्याला तुमच्या माध्यमातून पूर्ण करायची आहे. स्वप्नात वृद्ध लोक येऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. जर एखाद्या वयस्क व्यक्ती तुम्हाला एखादे फळ किंवा एखादी वस्तू देण्याचे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर ते खूप चांगले मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही करत असलेल्या कामांमध्ये तुमचे यश निश्चितच आहे, म्हणजेच तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळाले आहेत. त्याचवेळी स्वप्नात पूर्वजांचे येणे आणि रडणे चांगले नाही. जर तुम्हाला असे स्वप्न पडत असेल तर तुम्ही समजले पाहिजे की येत्या काळात तुमचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज प्रसन्न मुद्रेत दिसले तर याचा अर्थ ते आपल्याकडून घडलेल्या पुण्यकर्माने आनंदी झाले आहेत आणि त्यामुळे स्वप्नात तुम्हाला ते दर्शन देत आहेत. विशेष करून श्राद्धाच्या काळात असे स्वप्न पडणे फार शुभ मानले जाते. तुम्ही केलेल्या श्राद्धाने त्यांचा आत्मा तृप्त झाला आहे. जर एखादा मृत व्यक्तीच्या मनातील इच्छा पूर्ण राहिल्या अपूर्ण राहिल्या असतील तर मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही व तो पृथ्वीवरच भटकत राहतो. अशा परिस्थितीत तो आपला आत्मा आपल्या जवळच्या माणसांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो व स्वप्नात येऊन आपली इच्छा सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. अशी स्वप्न पडल्यास आपण आपल्या पूर्वजांसाठी गरिबांना दानधर्म करावा. मृत व्यक्तींचा आत्मा आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. जर स्वप्नात तुम्ही आपल्या एखाद्या पूर्वजाला अन्न खाऊ घातले असेल तर हा तुमच्यासाठी एक शुभ संकेतच मानला जातो. तुम्ही समजावा की तो एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुमचे एखादे मोठे काम यशस्वीरित्या पार पडणार आहे किंवा एखाद्या योजनेत तुम्हाला यश प्राप्त होणार आहे असा होतो. यासोबतच स्वप्नात जर तुम्ही पूर्वजांसोबत स्वतःलाही अन्न खाताना पाहिले तर याचा अर्थ तुम्हाला पूर्वजांचा आशीर्वाद मिळाला आहे. तसेच आता तुमच्या यशाचा मार्ग मोकळा झाला आहे असे समजावे. जर स्वप्नात पूर्वज दिसले आणि अचानक अदृश्य झाले तर येणाऱ्या वेळेत त्या व्यक्तीवर मोठे संकट येणार आहे असे मानले जाते. जर पूर्वजांनी मळकटलेले कपडे घातलेले आहेत असे दिसले तर त्या व्यक्तीचे सगळे धन आता नष्ट होईल आणि तो आता दरिद्र होईल. असे स्वप्न जर तुम्हाला पडू लागले तर तुम्ही पूर्वजांना संतुष्ट करायला हवं. त्यामुळे पूर्वजांना संतोष मिळेल आणि त्याची कृपा होईल. असं जर झालं नाही तर पूर्वज असंतुष्ट होतात आणि त्यांच्या कोपाचा सामना करावा लागतो. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून मोठ्या भावाला आपल्या चुकीची जाणीव होऊ लागली. तो लगेचच आपल्या भावाजवळ गेला आणि त्याने ब्राह्मणाने सांगितलेली गोष्ट सांगितली.
तेव्हा दोघांच्याही लक्षात आले की आपण पूर्वजांना नाराज केलेले आहे. नंतर त्यांनी नदीच्या तटावर जाऊन पूर्वजांचे श्राद्ध, पिंडदान आदी धार्मिक कार्य होते ते सर्व काही केले. त्यानंतर पूर्वजांनी एक दिवस त्यांच्या स्वप्नात दर्शन दिले आणि विविध प्रकारचे संकेत दिले. त्यांचे पूर्वज आता संतुष्ट झालेले होते. जर स्वप्नामध्ये मृत व्यक्ती स्वतःच्या आणि आपल्या डोक्यावरती हात फिरवत असतील तर याचा अर्थ आहे की आपल्या पूर्वजांनी तुमच्यावरती खूप प्रसन्नता दर्शवली आहे. तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. जर पूर्वज स्वप्नात हात पुढे करताना दिसत आहेत याचा अर्थ त्यांना तुमच्या कार्यात यश मिळणार आहे असे दर्शवायचे आहे. आपले पूर्वज स्वच्छ पांढऱ्या वस्त्रात दिसत असतील तर हे मुक्त झालेले आहेत असे मानले जाते. जर स्वप्नात पूर्वज दूर आकाशामध्ये बसलेले दिसले तर समजावे की ते अत्यंत सुखी प्रसन्न आहेत, तुमच्यावर आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे त्यांनी भावांना संकेत प्राप्त करून दिले. त्या प्रकारे त्यांना पूर्वजांना आशीर्वाद मिळाला आणि हळूहळू त्यांची गेलेली संपत्ती परत मिळू लागली. दोघे भाऊ पुन्हा एकत्र राहू लागले व त्यांचे पितृदोष संपला. अशी ही एक कथा होती. म्हणून मित्रांनो, तुमच्या पण जर का स्वप्नामध्ये तुमचे पूर्वज येत असतील तर तुम्ही सुद्धा दुर्लक्ष करू नका. तुम्ही सुद्धा तुमच्या पूर्वजांना हे सुखी ठेवलंच पाहिजे, त्यांना संतुष्टी मिळवून दिलीच पाहिजे. हे पहा मित्रांनो, काही जरी झालं आणा तरी पण आपले जे पूर्वज असतात ना, त्यांच्यावर म्हणजे त्यांनी आपल्यावर इतकी माया केलेली असती, इतकी माया केलेली असती की नंतर कोणालाही झालं, उद्या आपण उद्या जर उद्या जर उद्याचा जर का आपण विचार केला ना तर आपण सुद्धा आपल्या आपण सुद्धा त्या दिवसाला चुकलेले चुकलेलो नाहीत. एक ना एक दिवस मरण तर हे सर्वांनाच येणार आहे, आपलासुद्धा मृत्यू होणारच आहे. आणि जर का आपल्यावर अशी वेळ आली आणि आपल्या नातवानी, मुलांनी, सोनांनी आपल्याला जर का असं केलं तर आपल्याला कसं वाटेल, आपला आत्मा शांत होईल का, ह्याचा विचार तुम्ही पहिले करा आणि नंतर मग तुम्ही ठरवा की पूर्वजांसाठी तुम्हाला पितृजेवण करायचे आहे का नाही, त्यांचे श्राद्ध करायचे आहे का नाही. तुम्ही किती जरी संपत्ती जमा केली, तुम्ही किती जरी धन गोळा केलं, व्यापार केला, खूप काही पैसा मिळवला, बंगला बांधला, काही जरी केलं आणि तुमचे पूर्वजच जर का तुमच्यावर नाराज असतील तर तुमच्या ह्या सगळ्या धनाला, पैशाला काही एक अर्थ राहणार नाही. बरोबर ना? आपले जे पूर्वज असतात ते आप जर का मृतावस्थेत असो किंवा जीवन म्हणजे जर का ते सध्याला आपल्यासोबत असो, त्यांची काळजी घेणं हे एक आपलं कर्तव्य कर्तव्य आहे. आपण आपलं कर्तव्य कधीच सोडायला नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. आपण आपलं जे काही कर्तव्य आहे ते नक्कीच पार पाडायला पाहिजे. म्हणूनच आपल्याला हे कर्तव्य पार पाडायचं आहे. कधी जर का तुमचेसुद्धा पूर्वज तुम्हाला स्वप्नात दिसत असतील तर कृपा करा आणि त्यांना संतुष्ट करा. त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. आपल्याला काय आपल्याला काय मिळणार आहे, तुम्ही तेवढं तर विचार करा. आपण जर का त्यांना संतुष्ट केलं नाही, आपण त्यांच्या मनासारखं नाही केलं तर आपल्याला काही भेटणार आहे का? नाही. उलट त्यांना त्रास होणार आहे. आणि मला असं वाटतं की कोणालाच असं वाटत नाही की आपल्यामुळे आपल्या पूर्वजांना त्रास व्हायला पाहिजे म्हणून, असं कोणीच विचार करत नाही. आता कोणाकडून नकळत अशा गोष्टी घडतात. कोणी कामामध्ये इतकं व्यस्त असतो, इतकं कामाचा कामाच्या मागं वेडा झालेला असतात की बस त्यांना बाकी काहीच सुचत नाही. ते मुद्दाम करतात असं अजिबात नाही बरं. पण कधी कधी काही काही जणांकडून अशा चुका होत असतात, पण त्या चुका करू नका. आणि जरी तुमच्याकडून चुका झाल्या तर लवकरात लवकर सुधारा, म्हणजे पितृदोष तुम्हाला लागणार नाही. आणि पितरांचा आशीर्वादसुद्धा तुमच्यावर असतो, तुमच्या मुलांवर असतो, बरोबर ना. जिवंत असतानाच त्यांनी आपल्याला इतकं भरपूर काही दिलेलं असतं. आपलं जे काही जीवन आहे ना ते आपल्या पूर्वजांमुळं आहे. पूर्वज जर नसले असते तर आपण हे जग पाहितलं असतं का? अहो, आज आपण आपल्या ह्या जगामध्ये काय काय पाहत आहोत, आपल्याला काय पाहायला भेटत आहे, आपलं आपण इतकं जे छान आयुष्य जगत आहोत कुणामुळे? फक्त आपल्या पूर्वजांमुळे. कोणी गरीब असेल, कोणी श्रीमंत असेल, कोणी मध्यमवर्गीय असेल, सगळ्यांची परिस्थिती एकसारखी नसती. परिस्थिती एकसारखी नसती म्हणून पूर्वजांचे प्रेमसुद्धा कमी जास्त असते असं अजिबातच नाही. गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, आपले जे आईवडील असतात, आपले जे आजी आजोबा असतात ना, त्यांचं प्रेम आपल्यावर सारखंच असतं. कोणी खूप श्रीमंत आहे म्हणजे त्याचं खूप प्रेम आहे असं नाही. आता गरीब आहे मग म्हणजे ती खूप गरीब आहे, त्यांच्याकडे पैसा नाही, दोन टाईमचं जेवायला काही त्यांना भेटत नाही, मग काय की त्यांचं प्रेम आपल्या नातवांवर, आपल्या मुलांवर कमी आहे असं नसतं, अजिबात असं नसतं. प्रेम ही गोष्ट आहे ना सर्वांची सारखी असते. श्रीमंत, गरीब, मध्यमवर्गीय जेवढे काही असतात ना ते सगळेजण आपल्या मुलांवर आणि नातवांवर प्रेम हे सारखंच करत असतात. हे मात्र कधीच विसरू नका. आता कोणी म्हणतं श्राद्ध करायला पितृ जेवण करायचं आहे, पण आता आमच्याकडे इतका पैसाच नाही आहे की आम्ही इतके माणसं जेवू घालूत, आम्ही असं करू तसं करू. नाही ना, गरज नाही ना. ताट तुम्ही पूर्वजांना ताट तर दाखवू शकता. आता खूप श्रीमंत आहे त्यांनी तर खूप काही केलं पाहिजे, खूप माणसं वगैरे जेवू, कारण ब्राह्मण वगैरे जेवू घातले पाहिजे, मला मान्य आहे, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, ते करू पण शकतात. पण आता गरीब आहेत, मोलमजुरी करतात, त्यांच्याकडे पैसा नाही, कम त्यांच्या मोलमजुरी मोलमजु मजुरी करून त्यांचंच पोट मुश्किलीनं भरतं. पण अहो तुम्ही जे खाता तेच तुमच्या पूर्वजांना तुम्ही ताट तर दाखवू शकता ना, इतकं तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर इतकं नक्कीच करा बरं. चला मित्रांनो, मी थोडी जास्तच बोलले खरं तर. तर अशीच एक दुसरी कथा मी तुम्हाला सांगते की एक आटपाट नगरामध्ये एक सावकार राहत होता. त्याला एक मुलगा आणि मुलगी होती. दोघांचेही लग्न झाले होते आणि दोघांनाही दोन मुले होती. आता सावकाराचा मृत्यू झाला होता. काही वर्षांनी त्याच्या मुलीच्या पतीचा देखील मृत्यू झाला. त्यामुळे त्याची मुलगी आपल्या भावाच्या घरी राहत होती. यामुळे त्याची वहिनी तिचा खूप राग राग करायची. एकदा पितृपक्ष आलं तर भाऊ म्हणाला की मी पितरांचं पिंडदान आणि तर्पणासाठी गंगाजीकडे चाललो आहे, असं म्हणून तो गंगाजीकडे निघून गेला. भावाच्या जाण्यानंतर वहिनीने बहिणीला आणि तिच्या मुलांना शेतात जाऊन राहायला सांगितले. तिने शेतात बहीण आणि तिच्या मुलांसाठी झोपडी बांधली. बहीण तिच्या मुलासोबत झोपडीत राहू लागली. ती सकाळ संध्याकाळ भावाच्या घरी काम करायची आणि बदल्यात वहिनी तिला उरलेलं सुरलेलं जे काय अन्न असतं ते देत होती. आता जेव्हा ती वहिनीच्या घरून यायची तेव्हा ती चाळलेल्या पिठाचा कपडा घेऊन यायची. घरी गेल्यावर त्या कपड्याला पाण्यात भिजून ती मुलांना खीर करून खाऊ घालायची. आता एकदा काय झालं, भावाची मुलं आली होती. त्यांनी आत्याला असं करताना पाहिलं. तेव्हा त्यांनी विचारलं, आत्या तू हे काय करतेस? तेव्हा तिने सांगितले की मी ह्याची खीर बनवते. मुलांनीही ती खीर पाण्याचा म्हणजे सॉरी जे काही तिच्या भावाची मुलं होती त्यांनीसुद्धा हट्ट केला की आम्हीसुद्धा ही खीर खाणार. आता ती खीर मुलांना खूप आवडली. त्यांनी घरी गेल्यावर तर गेल्यावर आपल्या आईला सांगितलं की आत्या कपड्याच्या पिठापासून खूप छान खीर बनवते. हे ऐकून वहिनीला आता राग आला. दुसऱ्या दिवशी वहिनीने तिला तो कपडा घेताना पाहिलं. तेव्हा ती म्हणाली, अगं बाई, कपडा कुठे घेऊन जात आहेस? चाळलेल्या पिठाचा कपडा इथेच ठेवून जा. तिने तसंच केलं. त्या दिवशी वहिनीने तिला उरलेलं अन्न दिलं नाही आणि ती म्हणाली, उद्या तुमच्या आईचं श्राद्ध आहे, पण न बोलवता येऊ नका. आणि हो, अंगणात असलेलं पिंपळाचं झाड आणि लिंबाचं झाड हललं तरच या. आता हे ऐकून बहीण खूप दुःखी झाली आणि रडत रडत झोपडीत परतली. घरी गेल्यावर तर घरी गेल्यावर आता मुलं रडू लागली, आई भूक लागली, आई भूक लागली, काही खायला दे. तेव्हा ती म्हणाली, आज आपण उपवास करणार आहोत, आज उपाशी झोपायचं आहे, उद्या मामीकडे आजीच्या श्राद्धाचं जेवण जेवायला जाऊया. आता दुसऱ्या दिवशी मुलं म्हणाली, आई मामीने सांगितलं होतं की आज आजीचं श्राद्ध आहे, तर तिथे जाऊ का? तेव्हा आई म्हणाली, म्हणजे ती बहीण म्हणाली तिच्या मुलाला, मामीने सांगितलं होतं जर दारातलं पिंपळाचं आणि लिंबाचं झाड हललं तरच ये.
पण झाड कसं हलणार? त्याच्या तर फक्त पानं हलतात, झाड तर हलत नाही. तिने मुलांना समजावलं की न बोलवता कुठेही जेवायला जायचं नाही. आता संध्याकाळ झाली तेव्हा तिचे भाचे आले आणि म्हणाले, आत्या, आईने जेवण पाठवलं आहे. ती पाहते तर अन्न म्हणून फक्त दोन पोळ्या आणि उरलेला भात होता. ते पाहून तिला आता राग आला आणि ती तिने त्या मुलांना सांगितलं की हे अन्न झोपडीच्या छपरावर फेकून द्या. आणि ती उपाशीच मुलांना घेऊन तशी झोपी गेली. आता पूर्ण रात्र ती गंगा मातेला म्हणत होती, हे माते, माझ्या भावाचं रक्षण कर, आमचं रक्षण कर. दुसऱ्या दिवशी पुन्हा वहिनी म्हणाली, बाई, उद्या तुमच्या वडिलांचं श्राद्ध आहे, पण अंगणातील पिंपळाचं आणि लिंबाचं झाड हललं तरच या, नाहीतर येऊ नका. आता दुसऱ्या दिवशीही ती वहिनीच्या घरी गेली नाही. संध्याकाळी तिचे भाचे परत आले आणि त्यांनी दोन कोरड्या पोळ्या भातासह आणून दिल्या. आता तिने पुन्हा त्या दोन पोळ्या व भात झोपडीच्यावर फेकून दिला आणि उपाशीच मुलांना घेऊन झोपी गेली. आता ती पूर्ण रात्र रडत होती आणि प्रार्थना करत होती. आता असे करत करत पितृपक्षाचे सोळा दिवस निघून गेले. तिचा भाऊ परत आला. त्याने पाहिलं की घराच्या अंगणात फक्त चिखल चिखल आणि चिखलच होता. तो बायकोला विचारू लागला, हा कसला एवढा चिखल आहे? माझी बहीण आणि भाचे कुठे आहेत? तेव्हा त्याची बायको म्हणाली, श्राद्धाच्या सोळा दिवसापर्यंत मी तुमच्या बहिणीची आणि भाच्यांचे पाय कच्च्या दुधाने धुतले आहेत, म्हणून इथे चिखल झाला आहे. तुम्ही गेल्यावर मी त्यांची खूप सेवा केली, खूप खीर पुरी खाऊ घातली, तरीही ते माझ्यावरती नाराज होऊन शेतात झोपडीत निघून गेले. आता भाऊ शेतात पोहोचला. पाहतो तर काय, तिथे झोपडी नव्हतीच, तिथे तर एक आलिशान महाल बांधलेला होता. तिथे त्याचे भाचे खेळत होते. त्याने त्याच्या बहिणीला जाऊन विचारलं, ताई, हे सगळं काय आहे? तिने भावाला सगळी गोष्ट सांगितली. ती म्हणाली, दादा, तुझ्या अंगणात जो चिखल आहे तो कच्च्या दुधाचा नसून वहिनीच्या वागणुकीमुळे वागणुकीमुळे आहे. मी जे रात्रंदिवस रडत होते ना, त्या अश्रूंचा तो चिखल आहे. आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वहिनीने म्हटलं होतं की पिंपळाचं आणि लिंबाचं झाड हललं तरच ये, न बोलवता येऊ नकोस. पिंपळाचे आणि लिंबाचे झाड हलले नाही रे दादा, म्हणून आम्हीही गेलो नाहीत. आणि संध्याकाळी तिने दोन पोळ्या आणि भात पाठवला. रागाच्या भरात मी त्या पोळ्या झोपडीच्या छपरावर फेकल्या. आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुझी साथ असल्यानं त्या कोरड्या पोळ्या सोन्यात आणि भात हिऱ्यात बदलला.
त्यामुळे हे सगळं झालं आहे. भावाने बहिणीकडे त्याच्या बायकोच्या चुकीची माफी मागितली आणि घरी येण्यास सांगितले. तेव्हा बहीण म्हणाली, दादा, गंगा आईने तुझं रक्षण केलं आणि आता तू आमचं रक्षण करशील, म्हणून आता आम्ही इथेच राहू. हे ऐकून भाऊ म्हणाला, माझ्या पितरांनी जसं माझ्या बहीण आणि भाच्यांचं दुःख दूर केलं तसं सगळ्यांचं दुःख दारिद्र्य दूर करू दे आणि त्यांच्यावरती कृपा करू देत. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंतच्या सोळा दिवसांना पितृपक्ष आणि श्राद्ध पक्ष असे म्हणतात. पितृ म्हणजे पालन किंवा रक्षण करणारे आणि त्या काळात पितर यमलोकातून येऊन आपल्या कुटुंबात घरी राहतात. पितृपक्षात त्यांना जो भोग मिळतो तो घेऊन ते परत जातात. पितृपक्षात ते कोणत्याही लोकात असले तरी ते पितृपक्षात पृथ्वीवर येतात. त्यांची तृप्ती होण्यासाठी जे श्रद्धेने तर्पण करतात त्यांच्याकडे सूक्ष्म रूपाने येऊन ते ग्रहण करतात. त्यांच्या तिथीच्या दिवशी पितृ सकाळी सूर्याच्या किरणांवर स्वार होऊन येतात. ते आपल्या वंश वंशजांकडून अपेक्षा करतात की त्यांना जल अन्न प्रदान करावे. अन्नदान केल्याने, दानधर्म केल्याने, पितरांना जल अर्पण केल्याने ते तृप्त होतात. म्हणून नेहमी आपल्या पितरांच्या संतुष्टीसाठी दानधर्म अन्नदान केले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, अजूनही जर का तुम्ही तुमचं पितृ जेवण राहिलं असेल तर नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केल्याच्यानंतर बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, कारण जर का तुम्ही बेल आयकन दाबलं तर तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आले आले तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.